आज पावसाने सुट्टी घेतली होती. खूप कडक ऊन पडलं होतं. म्हटलं चला लालबागला जाऊन मसाला तरी करून येऊया. घाटकोपर स्टेशनला पोचले, बघितलं खूप गर्दी होती. ट्रेन अर्धा तास लेट होत्या. नंतर ट्रेन आली, मी ट्रेनमध्ये चढले. ट्रेनमध्ये चढल्यावर कळालं मसाल्याच्या ऐवजी माझीच चटणी झाली आहे. बिचाऱ्या गृहिणी रोज कशी ट्रॅव्हलिंग करत असतील त्यांचं त्यांनाच माहिती. आपण तर एक दिवसच प्रवास करतो. हसायला पण खूप येत होती त्यांच्या चावचावमुळे, पण चला एक दिवस ठीक आहे. करी रोड स्टेशनला उतरले. त्यानंतर ब्रिज क्रॉस केला, लालबाग स्टेशनला पोहोचले. तिथे गेल्याच्या नंतर अनेक प्रकारचे मसाल्याचे दुकानं होते. कळतच नव्हतं कोणत्या दुकानात जावं. दोघी तिघींनी सांगितलं खामकरांचे मसाले खूप छान असतात, त्या दुकानात तुम्ही जावा. तिथे पोचल्यानंतर अरे पाटी उलटी आहे का काय या विचारत असताना कळालं मी मोबाईल उलटा पकडला होता. दिसलं ना खामकरांचे मसाले. आतमध्ये दुकानात गेल्यावर त्यांनी मला मिरच्या दाखवल्या. खूप फ्रेश आणि छान होत्या. कलरही सुंदर होता. अनेक प्रकारचे मसाले होते. खोबरं किसलेलं, लोणचे, चहा मसाला, सगळं काही तुम्हाला इथे भेटून जाईल. आगरी कोळी मसालासुद्धा. एकदा तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या, तुम्हालाही आवडेल. बिल तयार होत होतं, पैसे दिले, बाहेर आले. दादांनी मसाला भरायला सुरुवात केला. तेही आपल्यासमोरच वजन करून मसाले भरतात. मसाले इतके सुंदर आणि फ्रेश होते ना, वासही खूप छान सुटला होता. त्यामुळे 2 रुपये जास्त गेले तरी काही वाटले नाही. तुम्ही कधी जर लालबागला गेलात तर नक्कीच जाऊन या. मसाले खरंच खूप छान असतात. इतर गिरायकांचे मसाले डंक्यात कुटत होते. तोपर्यंत दादा आपले मसाले भरत होता. मी दुकानाच्या बाहेर आले.
अनेक प्रकारचे मसाले इथे भेटून जातील. मसाले घेतल्याच्या नंतर दादाने कढईत गरम करायला सुरुवात केली. मसालेसुद्धा आपल्या समोरच ते गरम करून देतात. इतका खमंग वास सुटला होता ना, मिरचीला कलरही इतका सुंदर होता. मसाला एक नंबर होणारच, बरोबर ना? माझ्यासमोरच त्यांनी सगळे मसाले छानपैकी भाजून दिले. खामकरांचे मसाले पॅटर्नच वेगळा होता. तुम्ही पण एकदा येऊन बघा. माझा मसाला डंक्यात हे होईपर्यंत मी बाहेर थांबले. 15-20 मिनटं थांबावं लागतात, जास्त वेळ काही लागत नाही, पण मसाला लगेच बनवून भेटतो. वजन किती झालं हे आपल्यासमोर सगळं लिहून देतात आणि वजन करूनही दाखवतात. चला, मला मसाला भेटला, मी तर निघाले. Bye bye.